लोकसभा निवडणुकांसाठी सध्या सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू होऊ शकते आणि येत्या चाळीस पन्नास दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या असतील. आणि याच दरम्यान आता पुन्हा माध्यमावर म्हणजे जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे तर यांच्यावर कोणाला किती जागा मिळणार, कोणाला किती जागा मिळणार, कोणाचं सरकार येणार याबाबतची चर्चा पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालेली आहे. त्याच दरम्यान ज्या काही आघाडीच्या वृत्तवाहिन्या आहेत तर ज्याला धार्जिन्या म्हणू आपण किंवा गोदी मीडियाही म्हणू, तर अशा या दरम्यान झी न्यूज आणि मॅट्राईज यांनी आपला ओपिनियन पोल समोर आणला आहे. भाजपमध्ये अनेक नवे पक्ष सामील झाल्यानंतर आणि इंडिया आघाडीची स्थापना झाल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक असणार आहे. त्यामुळे देशात पुन्हा एकदा नरेंद्र मोदीच्या नेतृत्वातील सरकार येणार की इंडिया आघाडी या सरकारला धक्का देणार, हे याकडे सर्वांचंच तुमचं आमचं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान ओपिनियन पोलमध्ये महाराष्ट्राबद्दल काय अंदाज वर्तवण्यात आला हे आपण यावर थोडीशी चर्चा करूया. यामध्ये प्रामुख्यानं भाजपमध्ये जे काही महत्त्वाचे घटक पक्ष आहेत किंवा जे काही इतर राजकीय पक्ष आहेत तर त्या राजकीय पक्षामधले बरेच दिग्गज नेते हे भाजपमध्ये विलीन झाले. विलीन झाले की विलीन केले गेले हा मुद्दा या ठिकाणी गौण आहे. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकांपूर्वी राज्यामध्ये किंवा देशामध्ये जे काही प्रमुख राजकीय पक्ष होते तर याच्यामध्ये प्रामुख्यानं भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या पक्षांचं नाव घेतलं जायचं. शिवसेना हा प्रादेशिक पक्ष होता आणि शिवसेनेच्या बोटाला धरून भाजप हा महाराष्ट्रात आपली पाळंमुळं रोवण्यात मोठा झाला. आणि भाजपची एक परंपरा राहिलेली आहे की ज्याचं बोट धरून आपण मोठं झालो किंवा ज्याच्या खांद्यावर बसून आपण आलो तर त्याच्याच कानात सुसू करायची ही भाजपची परंपरा अनेक राज्यांमधून दिसून येते. ऐन केन प्रकारे आपला मित्रपक्ष मोडीत काढायचा आणि त्याच्या त्याला आपल्यामध्ये विलीन करून घ्यायचं ही भाजपची जुनीच खेळी आता सगळ्यांना सामान्य माणसाला सुद्धा माहीत झालेली आहे. आणि अशातच आता हा ओपिनियन पोल समोर आल्याच्या नंतर जर लोकसभाच्या निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रात म्हणजेच भाजप शिंदे गट अजित पवार गटाला अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा मिळतील असं या ओपिनियन पोलच्या सर्वेमध्ये अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर महाविकास आघाडीला फक्त तीन जागा मिळतील. म्हणजे जे काही दिग्गज नेते आहेत म्हणजे आता राष्ट्रवादी फुटल्याच्या नंतर शरद पवार हे राष्ट्रवादीचे जे काही संस्थापक आहेत ते एका बाजूला पडले, त्यांच्याकडे जे काही संख्याबळ आहे तर ते जेमतेम बोटावर मोजण्यासारखं आहे आणि मोठा गट अजित पवारच्या मागे हा भाजपमध्ये किंवा महाराष्ट्राच्या सरकारमध्ये विलीन झाला. दुसरीकडे शिवसेनेला मूळ पक्षाला भगदाड पाडून शिंदे गट हा मुख्यमंत्रीपदी स्वतःकडे घेऊन भाजपमध्ये विलीन झाला. मात्र हे सर्व होत असताना आता यांची जर या निवडणुकांदरम्यान भाजप, शिंदे गट आणि पवार गट यांची जर युती झाली तर पवार आणि शिंदे गटाला नेमके ते किती जागा देणार, त्या जागातून स्वतःचे चिन्ह देऊन त्या जागा लढवल्या जाणार की यांच्या स्वतंत्र पक्षावर त्या जागा लढवल्या जाणार, याविषयी अनेकांमध्ये अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये काल परवा मुख्यमंत्री हे वाशिमला येऊन गेले. निमित्त होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण आणि महिला बचत गटांच्या महिलांच्या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मात्र त्या ठिकाणी झालेल्या चर्चेदरम्यान बुलढाण्याचे खासदार जे काही प्रतापराव जाधव आहेत, जे शिंदे गटामध्ये सामील झालेले आहेत, म्हणजे शिंदे गटासोबत गेलेले आहेत, आणि इकडे वाशिम यवतमाळच्या ज्या दुसऱ्या खासदार आहेत भावनाताई गवळी, तर यांचं तिकीट कापल्या जाऊन त्यांच्या जागी भाजप आपला उमेदवार लादणार अशी ही चर्चा आता या निमित्ताने होत आहे. हे सर्व ह्या चर्चा घडत असताना महाराष्ट्रातल्या ज्या काही दिग्गज नेत्यांची जी काही फळी आहे, आता नुकतेच अशोक चव्हाण हे भाजपमध्ये विलीन झाले, तर ही भाजपमध्ये विलीन झाली किंवा भाजपचे मित्रपक्ष म्हणून त्यांच्याकडे आकर्षित झाली आणि अशा स्थितीमध्ये जे काही महाराष्ट्रातले पॉवरफुल नेते आहेत तर हे सगळे एका बाजूला असताना काँग्रेस खिळखिळी झालेली आहे, मूळ राष्ट्रवादी खिळखिळी झालेली आहे, शिवसेना खिळखिळी झालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये पंचेचाळीस जागा भाजप किंवा त्यांच्या मित्रपक्षाला मिळतील हा दावा करणं यात गैर असं काही किंवा चुकीचं आहे असं राजकीय विश्लेषकांना वाटणार नाही. मात्र जी काही मतदार आहेत तर मतदारांनी अजूनही फॅसिझम स्वीकारलेला नाही. म्हणजे अजूनही महाराष्ट्रात अनेक नवीन चेहरे असे आहेत की जे या देशाचं नेतृत्व करू शकतील आणि त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे. मात्र हे सर्वस्वी अवलंबून कोणावर असणार आहे की मतदारावर, की आता कुणाला परत परत त्याच लोकांना स्वीकारायचं, त्याच लोकांना मतदान द्यायचं की त्याच लोकांना निवडून द्यायचं की नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची आणि यांना यांची जागा दाखवायची, हे ठरवणं आता हे मतदारांच्या पूर्णपणे हाती असणार आहे. त्यामुळे एक्झिट पोलचे निकाल काहीही आले, त्यांनी कितीही जागेचा दावा सांगितला तरी जर समजा ई व्ही एममध्ये सर्व ई व्ही एमला सर्वच स्तरातून विरोध होत आहे आणि अशा स्थितीमध्ये ई व्ही एममध्ये जर काही गडबड घोटाळा होत नसेल आणि सतसत विवेकबुद्धी जर जागी ठेवून मतदार हा मतदान करत असेल, फॅसिझम नाकारत असेल, तर अशा वेळी देशामध्ये पुन्हा परिवर्तन घडू शकतं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.